नमस्कार मित्रांनो, मी Shubham Paste, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता सकाळचे वाजलेच पाच आणि आम्ही आणि आशिष आता विरवानीला आहोत. तर आम्ही, मी, दादा, आम्ही म्हणजे सगळे कांदिवलीतले आणि आशिष, मी, आम्ही सगळे चाललो आहे लोणावळ्याला फिरायला. तर असं काय डिसाईड नाही की कुठे फिरणार वगैरे, बघू आम्ही, कारण का कालचाच प्लॅन आहे. आम्ही अचानक प्लॅन केला की कुठेतरी बाहेर जायचं फिरायला गाडी काढून, तर बोलले की लोणावळ्याला जायचं. मग आम्हाला सांगितलं, मग आम्ही आता इथे विरवानीला आहोत. तर आता आम्हाला इथं पिकअप करतील, म्हणजे कांदिवलीतले दादाने निघालेत, तिथं पिकअप करतील, मग आम्ही निघू डायरेक्ट. मग काय लोणावळ्यात काय फिरण्यासारखं असेल तसं आम्ही फिरू, जेवू वगैरे आणि मग परत रिटर्न संध्याकाळपर्यंत घरीच येऊ. तर आता आम्ही वाट बघतोय विरवानीला. आशिष फोन लावतोय दादाला, बघूया आता. अजून काय निघालेत पण अजून काय लवकर आले नाही. सकाळ ट्रॅफिक तर नाही आहे, बघू आता कधी येतात. दादाने आलेली आहेत, आपली अर्टिगा गाडी आलेली आहे. पवार साहेब देखील आले आणि आमचे मालक सकाळी सकाळी
होय, परेशान क्या त्यांनी पोरं आली.
हा ते बॅग ठेवतो. नमस्कार साहेब. सकाळी सकाळी चहा आणि पावाची जी,
एक एक पॅक मारतो.
आणि पवार साहेब आमचे
एक मलाई वाला,
एक मलाई मार्क आहे.
एक मलाई मार.
हा पाव पण सांग. तीन, आता चार आलेत.
तीन चार आल्या, सात जण झालो आपण.
का पाव आणि चहा.
हम्म वा म्हटला तुझं लग्न लवकर होय हो बाळा.
ए तू पाणीवाले चाले.
आ पाणी ओतलं ते चहामध्ये.
ते करत आहे, पाणी विचार चालत नाही.
हा पाणी ओतलं मंदारला चहा पाणी पाणी ओतलं ते. हा संपला.
याला पंधराशे लावायचे आहे ना, एक्स्ट्रा पाव याला पंधराशे.
हा जो एक्स्ट्रा काय नको नको, माझ्यावर येईल बारी.
माझे
एक्स्ट्रा खाणार म्हणजे माझ्यावर येईल बारी.
हा घे.
ये मोरया
बाप्पा मंगलमूर्ती
मोरया.
मोरया.
भेटला का घंटे?
चला आता जाऊया डायरेक्ट लोणावळा.
चला चला चला. तो घोंगडीवाला ग कांबळीवाला पुसतो घोंगडीवाला,
मी पहिल्यांदा ऐकलं गाणं.
वा बुवा.
घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला, ए घोंगडीवाला कांबळीवाला घोंगडीवाला, राधे तुला राधे तुला राधे तुला पुसतो घोंगडीवाला ग घोंगडीवाला पुसतो घोंगडीवाला.
दादा का
आ,
वा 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 बुवा, हरी हरी.
आशिष बुवान लावला ना.
लेफ्टला ठेव, सगळ्यांच्या मागे थांबावं लागेल, सगळ्या राईट मारणाऱ्यांच्या मागे.
समीर कदम, समीर कदमला टॅग कर. ए दादा, शुभमचे फॅन बाई गोरेगाव मध्ये पण.
रूप पातालोचन माधव. आवाज आवाज जरा वाढव, आवाज वाढव आशिष जरा.
आवाज वाढव.
रूप पातालोचनी.
बाळा जो जोरे मटकारे देवीवर.
आम्ही आता इथे प- पनवेलच्या पुढे, वाशीच्या पुढे जरा सीएनजी साठी थांबलोय. सीएनजी भरणार आणि नंतर मग डायरेक्ट कंटिन्यू ठेवणार. जरा सीएनजी झालाय भरून.
पनवेल बरोबर.
येडे कोणी असतात ना, आईला बघ कवरशी जातात, आयच आईलू बघ.
हा जो आहे हा टायगर पॉइंट आहे आणि आता आम्ही इथे थांबलेलो आहेत. धुकं बघू शकता.
जरा दे बघू मला. आणल्या होतो तर आणला होतो ते दोन आले ना.
अक्षरशः ढगांची चादर झालेली आहे इथे पूर्ण.
चिंगम बसवर टाकलंय.
आणि इथे प्रथमेश पवार व्हिडिओ कॉलवरती आहेत.
ते सुसाईड केलं तर बॉडी मिळेल काय?
तुम्ही इथे धुकं बघू शकता. धुकं असं पसरलंय की म्हणजे काही दिसतच नाहीये खालचं. आणि इथे आमचं फोटो सेशन चालू आहे.
वा, काय नजारा आहे. आमच्या इकडे फोटो चालू आहेत अजून, फोटो काय संपत नाही.
फोटो काढलाय.
नाही बाय बारा.
आणि इथे वातावरण तर एक नंबर क्लास आहे, म्हणजे अं, धुका वगैरे एक नंबर आहे. म्हणजे आता जस्ट आम्ही आता उतरलो तर जास्त काही धुका नव्हता, पण आता बऱ्यापैकी खूप धुका आहे. इथे खाली हायवे आहे. हा, इथे आमचे फोटो चालू आहेत.
आणि हा आमचे मटका साहेब यांच्या सगळ्यांचे.
आत्ताशी सुरुवात झाली आहे. सकाळचे वाजले आता साडेआठ आणि साडेआठला घाटामध्ये मस्त असा धुका झालाय.
माझा मटका काढला का तुझ्या माझ्याबरोबर? माझा अर्थ नाही.
तर मंडळी, आम्ही आता श्री नारायणी धाम या मंदिरामध्ये आता जातोय. तर सर्वजण आम्ही आता मगाशी थांबलेलो त्या घाटात, त्याच्यानंतर आता या मंदिरामध्ये जातोय. सगळेजण फर्स्ट टाइम ना?
नाही, मी चौथ्यांदा आहे.
आम्ही चौथ्यांदा येतो.
हा काय,
मी दु- मी दुसऱ्यांदा आहे.
आम्ही लोक चौथ्यांदा.
आम्ही सगळे पहिल्यांदा. चला चला चला, आंघोळ चला.
हे उडी मारे मंदार दा, हे दाखव, तू उडी मारून घे ना, डुबक्या मारून घे पहिला पण.
याच्यावर एक कविता होती इंग्लिशच्या बुक मध्ये, कुठल्या कितवीत ती माहित नाही. हा
ए ह्याला मधीत उभा करूया मंदार दादाला. ए मंदार दा, तू मध्ये उभा राहा.
आणि ना मध्ये म्हणजे आंघोळच झाली.
हा आंघोळ होऊन जाईल.
आम्ही इथेच जेवलेलो.
हे ना आमच्यातला कोण कॅटरसवाला आलाय का बघायचं. कधी कधी इकडे येतात आपल्या इकडचे कॅटरसवाले ओळखीचे. खायची प्यायची सोय होती आपल्या इकडे.
आम्ही इथे विचारलं तर व्हिडिओ करायला अलाउड आहे, त्यासाठी मी आता मी बनवते ब्लॉग. ही याची एंट्री आहे, सुंदर अशी एंट्री आहे. होय होय, विचारलं, होय आपण ब्लॉग करू शकतो.
हा
तर सुंदर असं मंदिर आहे, खूप छान.
छान आहे म्हणून म्हटलं छान आहे.
जय. आता आरत चालू होती आणि आरती वगैरे झाली. तर हा काय काय दोनशे रुपये काय
लोकांना दाखवल्यावर
मी बोलले ना तुला. तर आरती वगैरे झाली आणि आता आता बसलोय आम्ही थोडा वेळ. एकदम वातावरण खूप शांत वाटतंय, असं भारी वाटतंय. आणि बाहेर पण वातावरण खूप छान झालंय. आम्ही सगळे इथे बसलोय. आणि आता मगाशी म्हणजे देवीचे वगैरे असे पडदे ते ओपन होते, आता हे बंद केलेत. आम्ही आता मनशक्तीमध्ये हायवेला नाश्त्याला थांबलोय. तर प्रत्येकाने आपापल्या चॉईसने नाश्त्यासाठी सांगितलंय. इथे मेनू दिलेत नाश्त्याचे वेगवेगळे आणि आम्ही पण सांगितले. मी मिसळ सांगितले, आशिषने तू काय सांगितलं? साबुदाणा.
साबुदाणा वडा.
इथे आधी कुपन काढावा लागतो.
दोन थालीपीठ झाले.
दादाला त्यांच्या ओळखीचे कोणतरी भेटले. कोण दादा? हा आशिषचा पहिला आलाय. आज आम
हिरवी चटणी याच्यावर चांगली लागते ही, बरोबर.
अजून आमचं काय आलं नाही. तुम्ही काय सांगितलं? हा मंदारदा, तुम्ही काय सांगितलं?
मेरा ही
मराठीमध्ये
आपलं एवढं एवढं किती वेळ एवढं
काय किती वेळ ऑर्डर यायला काय जाय
किती वेळ लागले? हा हा साहेब,
हे काय ठेवू मोबाईलवर.
इथे आम्ही नाश्त्याला थांबलेलो मनशक्तीमध्ये. नाश्ता खूप छान आहे. म्हणजे हायवेला इथून जात असाल तर तुम्ही पण नक्की थांबा आणि रेट पण चांगला आहे. आता आम्ही इथून पुढे आम्हाला जायचं आहे एकविरीला. तर किती वेळ लागतो काय माहीत नाही आपल्याला, काय एवढा अंदाज नाही.
इकडून दहा मिनिटं, दहा ते पंधरा मिनिट,
हा काय बस एवढंच. म्हणजे आम्ही आता पोचू.
दहा पंधरा मिनिटावर
काय आला गाडी नाही काढत?
काढतोय ना तो गेला.
सगळं चिक्कल आहे म्हणून मी बोललो जरा सुक्यात बसूया.
ओके.
मागची मागची काच फोड.
<laughs> आणि ओपन करू काय?
संद्रुप कर रे इकडं असा विषय असा आहे की पाचशे रुपये एवढं.
तर आम्ही आता एकविरा रस्त्याला लागलोय आणि आतमध्ये म्हणजे आतमध्ये घुसलो आता ह्या रस्त्याला. तर
पाचशे रुपये एवढंच आहे, पाचशे.
आम्ही आता लोणावळ्यात एकविराच्या म्हणजे मंदिराच्या वरती जातोय, पण जरा गाडी ट्रॅफिक जरा जास्त आहे वरती निघ जायला.
काय तो आम्हाला इकडे यायला सांगलं त्यांनी.
आणि हे पूर्ण असा इथून वरतून लोणावळा दिसतोय.
त्याला काय लागतं काय बोल.
हे चला चला, टाइमपास नको.
हे दादा कितीला घेतले?
काय
तीन हजार
<laughs>
तीनशे रुपये तीनशे रुपये येड झालाय.
तीनशे रुपये बल खाई लावलं. चला
तीनशे मध्ये एकदम काम जोरदार ना हे.
इकडे प्रसादी वगैरे, प्रसादी परत हॉटेल असे दुकान आहेत काय काय. हा बघ नळ्या नळ्या घेतल्या फोडून टाकलं.
हे नळ्या बिळ्या आहे. हे तुम तुम्ही आलात कधी पण पुढे? तुम तुम्ही कधी पुढे आलात पण?
कधी झालं?
हम्म थांब. असं नाही, असं
व्यवस्थित काय पाडू नको, पैसे घेऊन द्यायला लागणार.
येड्या, पैसे दिले दे जरा.
नाही नाही, पाच पाचही पुढे झाला. हा बरोबर.
हं.
हा
कुठल्या हे इकोला
मस्त.
डोंगरावर पोहोचला पण तो.
संपूर्ण मोठी होती, शंभर वर साडी साडी होती, साडी पण आहे.
तसं बऱ्यापैकी अजून चढायचं आहे ना. आम्ही नळी नळी खात खात जातोय. जण दमले अर्धर चढून
चांगलं नाही, त्याला वेगळी ट्रीटमेंट आहे. आपण गव्हर्नमेंट
जमाय झालं. हे चला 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 आम्ही जातो.
चला आपण हळूहळू जाऊ.
हा आम्ही येऊन वरती पोहोचलोय आणि इथे एक छोटासा वॉटरफॉल आहे.